समाजानी जबरदस्ती करून, लोकांनी जबरदस्ती करून लग्न टिकत नसतं. ते त्या दोघांना एकमेकांबद्दलचा आदर, प्रेम, आपल्याला ह्या माणसाबरोबर, या व्यक्तीबरोबर राहायचं आहे हे जोपर्यंत त्याला मनापासून वाटत नाही तोपर्यंत तुझं लग्न सुखी असू शकत नाही. आपल्याला सगळ्या गोष्टी आता त्वरित पाहिजेत, टिकाऊ गोष्टीही नको आणि टिकाऊ माणसंही नको आपल्याला.
इन्स्टंट.
त्यामुळे हा काळाचा परिणाम आहे. आपल्याला फोन आज घेतला की आज सोळा आला, उद्या सतरा आला, परवा अजून कुठला आला, अल्ट्रा आला, हा आला, तो आला, हे चालूच आहे. आपल्याला ती हाच मी फोन पंचवीस वर्ष वापरेन अशी परिस्थितीच नाहीये. मग फोनही नाही वापरायचा मला, माणसंही नाही वापरायचे. त्यामुळे जशा वस्तू मला सतत नवीन हव्यात तशी माणसंही मला नवीन हव्यात.
Apla Marathiवर खूप खूप स्वागत आहे subhodh bhave.
धन्यवाद. मला असं वाटलं की चित्रपट जेव्हा मी स्क्रिप्ट ऐकली तेव्हाच त्याचं लक्षात आलं की साधारणपणे ऋषिकेश मुखर्जींचे जसे सिनेमे असायचे की ते छान तुम्हाला वातावरण निर्मिती करायचे की तुम्हाला कधीही ते चित्रपट तुम्ही बघितले तरी तुम्हाला आनंद मिळतो.
हम्म. हम्म.
म्हणजे आजही तुम्ही खूप थकला असाल, खूप दुःखी असाल, अस्वस्थ असाल आणि तुम्ही जर ते जुने चित्रपट त्यांचे काढून बघितले किंवा आपल्याकडचे राजा परांजपेंचे किंवा सचिन अशोक सराफ लक्ष्मीकांतचे चित्रपट पाहिले लक्ष्मीकांत बेर्डे यांचे, तर तुम्हाला आनंद मिळतो. तर तसा हा चित्रपट आहे जो तुम्ही कधी आता रिलीज होतोय म्हणून वीस डिसेंबरपासून, पण त्याच्यानंतरही कधी तुम्ही बघितलात किंवा या चित्रपट तुम्हाला आठवला तरी सुद्धा तुम्हाला एक चेहऱ्यावरती हसू निर्माण होईल, असं एक छान ताजं तवानं करणारा चित्रपट आहे.
पर्सनली subhodh bhave म्हणून तू ह्या सगळ्याकडे कसं बघतोस लग्न ही संकल्पना?
हजारो वर्ष आपल्याकडे तीच परंपरा चालत आलेली आहे आणि अजूनही काही वर्ष कदाचित ती सुरू राहील, आपल्याला माहिती नाही. पण स्त्री सत्ताक पद्धतीपासून सुरू झालेला प्रवास, पुरुष सत्ताक पद्धती आणि लग्न संस्था आणि आपला वंश पुढे चालावा याच्यातनं या संस्थेची खरं तर उगम झालेला आहे आणि तो चालूच आहे वर्षानुवर्ष. त्याच्यामध्ये तुम्ही त्या संस्थेला तुम्हाला ती पटो न पटो पण ती संस्था अस्तित्वात आहे आणि अजून तरी त्या संस्थेला काही ऑप्शन सापडलेला नाही, बेटर ऑप्शन सापडलेला नाही.
हम्म.
त्यामुळे ती संस्था अजूनही काही वर्ष प्रवास करेल. जोपर्यंत काळ बदलत नाही, त्या संस्थेमध्ये संक्रमण होत नाही लग्न नावाच्या, तोपर्यंत ती आपल्या आजूबाजूला असणार आहे. आजही आपण आपल्या वडिलांचं नाव लावायचो, आई वडिलांचं नाव लावण्याची काळ आलेला आहे. त्यामुळे या संस्थेत अनेक बदल होत गेले कालानुरूप. त्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, त्याची वय वयांची परिमाण बदलत गेली आणि कधी लहान वयात, कधी मध्यम वयात, कधी नंतरच्या वयात, अशा सगळ्या प्रकारचे परम्युटेशन कॉम्बिनेशन घेतलं तरी संस्था तीच आहे, तीच तिथंच आहे.
हम्म. खरंय.
आणि ती एक हिंदीमध्ये एक एक कहावत नाही, एक एक म्हण आहे की शादी के लड्डू जो खाए वो भी पछताए, जो ना खाए वो भी पछताए. तर तशी ती गोष्ट आहे की ती करून बघावीशी वाटते, ती केल्यानंतर दुःखही होतं, असं अनेक आहे, पण त्याला पण टाळू शकत, अनअवॉइडेबल आहे ती आपल्या आयुष्यात. त्यामुळे आहे ती. आता त्याला तुम्ही कसं सामोरं जाताय हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे.
बरोबर.
आता लग्न करायचं का नाही करायचं, कधी करायचं, केव्हा करायचं, कोणाशी करायचं, हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे.
प्रश्न.
त्याच्या बाबतीत कोणीही कुठल्याही व्यक्तीने त्याला सल्ला देणं, समाजाने सल्ला देणं हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. कारण एकत्र त्या दोघांना राहायचं आहे ज्या दोघांचं एकमेकांशी लग्न होत आहे.
करेक्ट.
त्यामुळे समाजाने जबरदस्ती करून, लोकांनी जबरदस्ती करून लग्न टिकत नसतं. ते त्या दोघांना एकमेकांबद्दलचा आदर, प्रेम, आपल्याला ह्या माणसाबरोबर, या व्यक्तीबरोबर राहायचं आहे हे जोपर्यंत त्याला मनापासून वाटत नाही तोपर्यंत तुझं लग्न सुखी असू शकत नाही. आणि ज्या माणसाबरोबर आपल्याला राहायचं असतं मग त्याच्यासाठी करावे लागणारे त्याग, त्याच्यासाठी करावे लागणारे ऍडजस्टमेंट्स याचा आपण बाऊ करत नाही.
करेक्ट. हम्म.
आपण एखाद्या व्यक्तीबरोबर राहताना जेव्हा आपलं प्रेम असतं तेव्हा त्या आपोआप होतात. आपल्या मित्रांमध्ये सुद्धा ग्रुपमध्ये जेव्हा एखादा मित्र, काही मित्रांवरती आपलं विशेष प्रेम असतं, मग त्यांच्यासाठी आपल्या तोंडचा घास काढून देताना सुद्धा आपल्याला दुःख होत नाही किंवा आपली काही तक्रार नसते, कारण आपल्या मित्राला आनंद मिळत असतो.
हम्म. करेक्ट. करेक्ट.
त्यामुळे लग्नामध्ये सुद्धा आपण जिच्यावरती प्रेम करतो, जिच्याबद्दल आपल्याला अत्यंत आदर आहे, ज्या व्यक्तीचं महत्व आपल्या आयुष्यातलं आपल्याला पटलेलं आहे, अशा व्यक्तीसाठी जर आपण आपल्या तोंडचा एखादा घास काढून दिला तर त्याच्यात काही त्याग वगैरे नसतो, ते आपण अत्यंत प्रेमाने करत असतो.
करत असतो.
पण ते प्रेम वाढणं, आदर वाढणं, याच्यासाठी एकमेकांशी खरं वागणं, खरं बोलणं, एखादी गोष्ट एक आपण लपून न ठेवणं, उघडपणे आपल्याला एकमेकांबद्दल काय वाटतंय ते एकमेकांना सांगणं आणि एक संवादाची प्रक्रिया कधीही बंद न करणं, कधीही एकमेकांवरती जबरदस्ती न करणं.
हे खूप
आपल्या म्हणजे मला असं वाटतं की लग्न होऊन सुद्धा त्या दोनही व्यक्तींचं एक स्वतंत्र अस्तित्व आहे ही गोष्ट मान्य करणं, तिला किंवा त्याला दोघांनाही त्या लग्नानंतर फुलण्याची संधी देणं, प्रगल्भ होण्याची संधी देणं, मला असं वाटतं हेच खरं तर त्या लग्न संस्था टिकून राहण्याचं कारण असावं. आणि असं केलं तर मला असं वाटतं की आपल्या आई वडिलांची वर्षानुवर्ष टिकली, त्याच्या आधीच्या लोकांची टिकली, आत्ताच आपण काय इतक्या त्याचा बाऊ करतो, याचं कारण काळाचा परिणाम आहे. आपल्याला सगळ्या गोष्टी आता त्वरित पाहिजेत, टिकाऊ गोष्टीही नको आणि टिकाऊ माणसंही नको आपल्याला.
इन्स्टंट.
त्यामुळे हा काळाचा परिणाम आहे. आपल्याला फोन आज घेतला की आज सोळा आला, उद्या सतरा आला, परवा अजून कुठला आला, अल्ट्रा आला, हा आला, तो आला, हे चालूच आहे. आपल्याला ती हाच मी फोन पंचवीस वर्ष वापरेन अशी परिस्थितीच नाहीये. मग फोनही नाही वापरायचा मला, माणसंही नाही वापरायचे.
करेक्ट.
त्यामुळे जशा वस्तू मला सतत नवीन हव्यात तशी माणसंही मला नवीन हव्यात. एकच माणूस माझ्याबरोबर सत्तर ऐंशी वर्ष नव्वद वर्ष मरेपर्यंत राहणार ही कल्पनाच मला डायजेस्ट होत नाहीये, तर मी कसं लग्न मराठी?
करेक्ट. सुबोध, आत्ता तू एक खूप छान हे केला पॉईंट म्हणलास, संभाषण प्रक्रिया.
आत्ताच्या काळात संभाषण, कम्युनिकेशन गॅप खूप वाढलेला आहे आणि त्याच्यामुळं it is impacting on married life. तर तुला काय वाटतं की अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या कराव्यात की ज्या म्हणजे तुमचं नातं खुलवेल अजून किंवा तो बॉन्ड एक भक्कम राहील?
दोन गोष्टी मात्र असल्याच पाहिजेत, ते म्हणजे एकमेकांविषयीचा आदर आणि एकमेकांविषयी वाटणारं प्रेम आणि विश्वास.
त्या ओके,
याच्यावरच लग्न. मग तुम्ही आजूबाजूची माणसं बदलली, परिस्थिती बदलली, तरी ह्या तर दोन ते तीन गोष्टी आहेत ज्या तुम्हाला हव्याच आहेत. जसं गाडी चालवायला तुम्हाला पेट्रोल लागणार आहे, इंजिन लागणार आहे आणि ती सर्व्हिस करावं लागणार आहे. या तीन गोष्टी लागणारच आहे कुठलीही गाडी घ्या जगातली.
खरं.
म्हणजे इंधन तर काही ना काहीतरी लागणार आहे, भले पेट्रोल डिझेल जाऊन आता इलेक्ट्रिक येईल, पण इंधन पाहिजेच ना गाडी चालवण्यासाठी.
ईव्ही, खरं.
तसं ह्या तीन त्याची इंधन आहे, हे इंधन असलंच पाहिजे. याच्या पुढे तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्हाला एकमेकांबरोबर संवाद करावा असं वाटतो, वागावं असं वाटतं, ते त्याला तुम्ही मोकळे करा. ह्या तीन गोष्टींवरती लग्न टिकणार आहे.
ओके. subhodh दादा, आता एक नवीन ट्रेंड आहे. आधी आम्ही राहून बघतो एकत्र लिव्हिंग मध्ये, जर पटलं वाटलं पुढे जाऊ शकतं तर याच्याकडे subhodh bhave कसे बघतात?
नातं हे कधीही जबरदस्तीने निर्माण करता येत नाही. ते नातं तेव्हाच निर्माण होतं जेव्हा तो रिस्पेक्ट, आदर वाटतो, प्रेम वाटतं तेव्हाच होतो. त्यामुळे मला काय वाटतं या गोष्टीला काही अर्थ नाही.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील, का बघावं?
मला असं वाटतं की तुम्हाला वर्षाचा शेवट आलेला आहे, अनेक घटना तुमच्या आयुष्यात अप्रिय तुम्हाला नको असलेल्या घडल्या असतील, काही प्रिय घटना घडल्या असतील, आणि ही एक अशी फिल्म आहे, चित्रपट आहे जो नवीन वर्षाला जाताना तुम्हाला ताजा तवाना करून जाणार आहे. तुम्हाला कधीही हा चित्रपट आठवला तरी तुम्हाला छान वाटणार आहे, एक एक हसू तुमच्या चेहऱ्यावरती उमटणार आहे आणि तुम्हाला ज्यांच्याबरोबर तुम्ही बघाल त्यांना सुद्धा या चित्रपटाचा आनंद तितकाच मिळणार आहे. तर एक छान ताजं तवाना करणारा चित्रपट आम्ही घेऊन आलो. वीस डिसेंबर पासून hashtag tadelagnam तुमच्या जवळपासच्या सगळ्या चित्रपटगृहांमध्ये लागणार आहे. तुमच्या कुटुंबियांना, मित्रमंडळींना, नातेवाईकांना घेऊन आवर्जून हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन बघा. आवडला तर आम्हाला सांगा, नाही आवडला तरी आम्हाला सांगा.